नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वात मोठा ट्विस्ट आला आहे. अजितदादा गटासोबत शरद पवार गट युती करणार, सर्वात मोठा निर्णय काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलं आहे. निवडणूक आयोगाकडून मंगळवारी पत्रकार परिषद घेऊन स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची घोषणा करण्यात आली आहे. राज्यात नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका होणार आहेत. मात्र अद्याप महापालिकेच्या निवडणुकाचा कार्यक्रमाची घोषणा करण्यात आलेली नाही. नगरपंचायत आणि नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी येत्या दोन डिसेंबरला मतदान होणार आहे, तर तीन डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. दरम्यान निवडणूक आयोगाने निवडणूक कार्यक्रमाची घोषणा करताच आता सर्व पक्ष निवडणुकीच्या तयारीला लागल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र या निवडणुका महायुती आणि महाविकास आघाडी म्हणून लढवल्या जाणार की स्वबळावर याबाबत अजून चित्र स्पष्ट झालेले नाहीत. अद्याप आणि सत्ताधारी दोन्ही बाजूंच्या अनेक नेत्यांनी ही निवडणूक स्वबळावर लढवण्याची इच्छा बोलून दाखवल्याचं निवडणुकीबाबत मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. त्यात आता सर्वात मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या महिला विभागाचे दोन विभागीय महत्वाची बैठक वायाबी चव्हाण सेंटर येथे सुरू झाली आहे. या बैठकीमध्ये महत्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत आणि पालिका निवडणुकीत स्थानिक पातळीवर युती करताना केवळ भाजपसोबत युती करायची नाही, असा निर्णय बैठकीत झाल्याची माहिती समोर येत आहे. स्थानिक परिस्थिती पाहून युती आघाडीबाबत निर्णय घ्या, अशा सूचना पदाधिकाऱ्यांना पक्षातील नेतृत्वाकडून देण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. बैठकीच्या पहिल्याच दिवशी हा निर्णय घेण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. दरम्यान जर भाजप सोडून इतर सर्व पक्षांसोबत युती करायची राष्ट्रवादी शरद पवार गटाची तयारी असेल तर मग राष्ट्रवादी शरद पवार गट आता राष्ट्रवादी अजित पवार गटासोबत देखील युती करणार का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. तर दुसरीकडे महायुतीची देखील जोरदार तयारी सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.